मम्मी, फ्रीजमध्ये पनीर आहे, पनीर चिल्ली बनव ना आज.
हो का? ठीक आहे, चल, पण तू मदत करायची हं मला.
हा.
चला मग पनीर चिल्ली बनवूया. पनीर सगळ्यांचंच फेवरेट आहे, पण माझ्या घरात ना माझ्या अर्थला नॉनव्हेज अजिबात आवडत नाही आणि पनीरची भाजी किंवा पनीरचं काही पदार्थ बनवा, तो एवढ्या आवडीने खातो ना, आणि मुलांनी आवडीने खाल्लं की आपल्यालाही बरं वाटतं. त्यामुळे पनीर शक्यतो माझ्याकडे असतंच. तर माझ्याकडे त्या दिवशी जवळपास 0.75 किलो पनीर अवेलेबल होतं. तर त्याचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम मोठेही नाही करायचे आणि छोटेही नाही, मीडियम साईजमध्ये क्यूब्स करून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर काळ्या मिरीची पावडर ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. टेस्ट खूप सुंदर लागते याने आणि काळ्या मिरीची पावडर आपल्या पोटासाठी खूप चांगली. त्यानंतर मिरची पावडर घेतलेली आहे, ती तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आमचूर पावडर घेतलेली आहे, जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला टॉस करून मिक्स करायचे आहेत. हात त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही हे करू नका, कारण त्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही, टॉसच करा. नंतर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 0.75 किलोसाठी आपले जे चमचे असतात पोह्यांचे ते 3 चमचे, एवढं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे आणि त्याच्याने छान क्रिस्पी होतात आपले पनीरचे जे क्यूब्स आहेत ते. तर 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि चमच्याने मिक्स न करता टॉस करायचं, त्याच्याने सगळीकडे एकसंध असं कॉर्नफ्लॉवर लागतं आणि इतर मसालेसुद्धा लागतात. आता हे मॅरिनेट केलेलं पनीर असंच आपण साईडला ठेवूया. भाज्या पाहू शकता तुम्ही, पातीचा कांदा, आलं, नॉर्मल कांदा आहे तो. नंतर इथे ढोबळी मिरची घेतलेली आहे, चौकोनी तुकडे केलेत. नंतर कांदा नॉर्मल, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपल्या आवडीनुसार प्रमाण तुम्ही कमी जास्त करा. इथे सॉस सगळे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. रेड चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, विनेगर आहे आणि टोमॅटो केचप. हे सगळं आपण काढून ठेवलं ना की बरं पडतं मग मिक्स करण्यासाठी. आता इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपले एक एक जे क्यूब्स आहेत पनीरचे ते टाकायचे आहेत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे एक सोपी तुम्हाला टीप सांगते, अगदी महत्त्वाची आहे. जर तेल तुमचं तापलेलं नसेल आणि पनीरचे तुकडे जर तुम्ही त्याच्यामध्ये तळण्यासाठी टाकले तर सगळे कढईला चिटकून बसतात. त्यामुळे तेल जे आहे ते तुमचं व्यवस्थित तापलेलं हवं. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे. त्यामुळे पनीर आपलं अजिबात करपत नाही, व्यवस्थित अगदी तळलं जातं. आणि थोडंसं पचायला लागलं की त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्यांना थोडं थोडं मोकळं करून घ्यायचं आणि मग छान सगळं व्यवस्थित पनीर हलवून घ्यायचं आहे. आपण पटकन जर झारा लावला तर मात्र पनीर खूप डेलिकेट असतं, ते लगेच तुटू शकतं. अशा प्रकारे छान पनीर सगळं मी आता तळून घेणार आहे.
ही प्रोसेस अगदी सोपी असते, पण आपण काय करतो, काही वेळेला या गोष्टींचा बाऊ करतो की अरे किती अवघड आहे, मला जमेल का? पण तसं नसतं, खूप सोपं असतं आणि आपण आपल्या लेकरांना करून घातलेल्याची मजाच एक वेगळी असते. आणि 200-250 रुपयामध्ये आपण जे मागवतो बाहेरून त्याच्यात 2 ते 3 जणांना फक्त 1-1 2-2 पीस येतात. पण हे तुम्ही पाहू शकता, पाव किलो पनीर जर तुम्ही घरी आणलात ना तर अगदी सगळी फॅमिली आपली मस्त पोट भरून खाऊ शकते. तर ही रेसिपी पहा आणि नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि कशी रेसिपी बनते तुम्ही नक्कीच मला सांगा. आता पाहू शकता माझं पनीर सगळं छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस पाहूयात. माझ्याकडे ही पातळ अशी पाटी आहे, त्याच्यामध्येच आता मी ही रेसिपी करणार आहे. का तर ह्याला बूड जे आहे ते पातळ लागतं आणि माझी कढई जाड असल्यामुळे त्याच्यामध्ये रेसिपी म्हणजे छान होणार नाही चव ह्याची. तर आता 3 चमचे जे आपण पनीर तळलेलं तेल आहे तेच मी यूज करणार आहे. तेल छान तापलं की यामध्ये लसूण पहिला टाकून घ्यायचं आहे. लसणाला खूप जास्त महत्त्व आहे या रेसिपीमध्ये आणि लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जास्त लसूण खूप टेस्टी लागतो. नंतर आलं टाकलेलं आहे आणि थोडीशी मिरची बारीक टाकलेली आहे. मिरचीचं प्रमाण मी कमी घेणार आहे कारण मुलं खाणार आहेत. याच्यामधल्या भाज्यांचं प्रमाण किंवा लसणाचं प्रमाण, आल्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पातीचा कांदा कापल्यानंतर वरचा जो कांदा राहतो ना तर तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, गोल गोल सर्कलचे छोटे असतात तो कांदा मी घेतलेला आहे. तो तेलामध्ये परतायचा आहे आणि जो आपला मेन कांदा जो आहे आपण चिरला आहे तो मात्र आपला असे चौकोनी क्यूब्स करून नंतर आपण यूज करणार आहोत. इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते पाणी त्याच्यामध्ये थोडंसं टाकून मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रोसेस करणं सोपं पडेल. आता पाहू शकता छान आता सगळं मिक्स झालेलं आहे. इथे पनीर चिलीचा मसाला आहे तो सुद्धा एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी आणि तो सुद्धा याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. ग्रीन चिलीचा सॉस टाकलेला आहे, त्यानंतर रेड चिलीचा सॉस टाकायचा आहे. सॉसेसचं मी प्रमाण तुम्हाला यासाठी नाही सांगत आहे कारण प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकतं. सॉस टाकल्यानंतर छान सॉटे करून घ्यायचं आहे आपल्याला अगदी. आणि आता फ्लेम जी आहे ती हायच ठेवायची, त्याच्याने खूप सुंदर टेस्ट येते. सोया सॉस घेतलेला आहे तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. ही पूर्ण प्रोसेस आहे ना ती फास्ट गॅसवर करायची आहे आपल्याला, त्याच्याने टेस्ट खूप ऑसम येते. त्यानंतर विनेगर घेतलेलं आहे, चिली विनेगर घेतलेलं आहे मी. तुम्ही तुमच्याकडे नॉर्मल विनेगर असेल ते वापरलं तरी चालेल. आणि टोमॅटो केचप जे आहे ते थोडंसं जास्त घ्यायचं, त्याच्याने एक टँगी फ्लेवर येतो आणि तो मुलांना फार आवडतो.
अशा रेसिपीज घरी केल्याचे फायदे आता तुम्हाला कळालेच असतील की आपण आपल्या आवडीनुसार चवी कमी जास्त करू शकतो. पण तेच दुकानातून आणलं ना, हॉटेलमधून, तर ती टेस्ट मात्र त्या लोकांच्या आवडीप्रमाणे असते, आपल्या नाही. आता हे चिली पनीरचं जे बॅटर होतं ते मी पाणी टाकून त्यात मिक्स केलेलं आहे. ते आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता कॉर्नफ्लॉवरचं जे आपण स्लरी तयार केली होती थोडंसं पाणी टाकून, तर ते सुद्धा मिक्सचर आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. याच्याने छान थिकनेस येतो आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते. आणि तुम्हाला एक सजेशन द्यायचं म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे आहे ना ते पॅकेटमधलं यूज करा या रेसिपींसाठी, कारण त्याच्यावरती एक्सपायरी डेट वगैरे असते. आपण जे सुट्टं कॉर्नफ्लॉवर आणतो त्याच्यावरती एक्सपायरी नसते. आता इथे पाहू शकता चौकोनी तुकडे केलेले आहेत ढोबळी मिरचीचे, कांद्याचे सुद्धा चौकोनी चौकोनी तुकडे केलेले आहेत. हे आपल्याला तेलामध्ये नाही परतायचं आहे, कारण त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो तसाच राहिला पाहिजे. जर ते शिजलं गेलं कांदा आणि ढोबळी मिरची तर ते मऊ पडतात. आता सगळं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्या पनीरचे जे क्यूब्स आहेत ते टाकलेले आहेत. स्प्रिंग ओनियन भरपूर प्रमाणात टाकायचं आहे, खूप सुंदर टेस्ट येते. मुलं म्हणतात ना काही गोष्टी खात नाहीत, इवन माझा अर्थसुद्धा कांदा खात नाही, पण असं काही बनवलं ना की आपोआप सगळं पोटात जातं. त्याच्यामुळे अर्थसाठी तरी माझ्या खास अशा रेसिपी मी बनवते आणि अर्थमुळे आम्हालासुद्धा खायला भेटतं. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा छान छान रेसिपी नक्कीच करून खाऊ घाला आणि तुम्हाला कशा वाटतात रेसिपी मला नक्कीच सांगा. आपण आपल्या आवडीनुसार टेस्ट कमी जास्त करू शकतो, त्यामुळे इथे कोणत्याच गोष्टीचं मी प्रमाण तुम्हाला दिलेलं नाही आहे. आता स्प्रिंग ओनियन वरून टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान सगळं सॉटे करून घ्यायचं आहे आणि आपलं पनीर चिल्ली आता रेडी झालेलं आहे. दीदी तर कामं करू लागणार होती, पण पाहू शकता आता खायलाच येईल, खेळायला गेले बाहेर. कामं तर अजिबातच केलेली नाही आहेत, सगळं आपलं हाय मम्मी करायला. तर चला आता आपण सर्व करून घेऊयात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दीदीच्या खास फरमाईशीसाठी हा पनीर चिल्ली आज बनवलं होतं. तर चला तिलाच विचारूया की तिला पनीर चिल्ली आवडलं का. दीदी, तुला पनीर चिल्ली पाहिजे होते ना, आता बनवलं तुझ्या आवडीचं, कसं लागतंय?
दम.
दम.
चांगलं लागतं.
आवडलं तुला?
हो.
Thank you. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि नवीन छान छान रेसिपींसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.